नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज करायचं आहे रानातली कामं आहे भरपूर. घेवड्याला फाउंडेशन करायचं आहे. कालच येळू हातरलेत नेऊन, काल काही व्हिडिओ करणं झालं नाही आम्हाला. आज मुलं गेले शाळेत, स्वयंपाक करते मी. चला उरकूया. इथे गेले गवारीची भाजी मोकळी. इकडं चालू आहे माझ्या चपात्या. बाल्या कुठं चाललाय? इकडं तोंड कर की अरे. कुठं चालला? माळावर. काल इकडं आणून टाकलं होतं. आज करायचं त्याचं फाउंडेशन. डीजे लावला होता. होय.
आता गाडी काय बी लावत होती.
लाव.
शर्ट बदलत होती.
होय.
कापी बदलत.
शर्ट. चला कामाला लागायचं आता. इकडं
मी बी कामाला लागलोय.
येळू हातरलेलं आहे. सगळ्या रानात येळू हातरून झालं ते. आता कर तारा वाढायच्या आणि फाउंडेशन करून घ्यायचं. पण आलाय आमच्यासोबत. बाला काय म्हणला? आता काय म्हणत होता तू?
कामाला लागलोय का?
कामाला लागलाय वे.
आता माझा विचार चालू आहे ते बोरं पाराची गी.
हा
आणि तिथं बोरं पाराची ती.
होय, मुळं पाडायची ती काय मेकनी?
हा. हम्म. मग एकाने करत ना.
होय, बर.
इमे.
हो
शर्ट दाखवू इमे.
बघा घेवडा आपला चांगला आलाय. बाला काय म्हणला?
आणि मग ही बी घबरा.
कुठं मला दिसत नाही की.
ही गौरा, ही गौरा, ही गौरा, ही गौरा, ही गौरा, ही गौरा. ही द्या.
तर घेवडा चांगला आलाय आपला. तगारी चांगली फुटली घेवड्याला.
मम्मी,
हां, गवत झालंय कुठं कुठं
अगं थोडं करणार.
तरी. काल फणलं होतं ह्याच्यात ना,
पेल्लो होतं.
काल घेतलंय यार, काल फणून घेतलंय.
बरं.
हां, काय म्हणताय बाल्याला?
अगं हो, काय तुम्ही बी लावलंय का?
थांबा,
त्याला पाणी नाही मिळाल्यामुळे हो.
काय झालं? हाय असा बी राहिला काय?
हा.
बघू. होय की, अहो नुसता फुगलाय की.
हा.
हां, हाय असं.
याला पाणी पाणी सोडायला पाहिजे बघ.
हां, पाणी कमी पडायला लागलंय.
हम्म. अगं तिथं आहे म्हणजे इथं आहे बघा उकरून. म्हणून बघितलं तर उभी तसंच आहे. पाणी पाणी कमी पडतंय, पाणी सोडायला लागतंय असं.
पाणी कमी पडतंय.
लाईट आली, पाणी सोडत नाही. गार झालं, मी खुरपा तुम्हाला सोपं जाऊन जात.
झालंय गार बऱ्यापैकी. सुरुवात करायची होता होता होत जाते. आज फाउंडेशन होतंय का नाही? होतंय का?
काय होईल ते ना मारतो जा.
होय, परत तुम्हाला जायचं की अजून तिकडे फवारायला.
तसं झालंय बघा.
सगळीकडे झालंय, कुठं कुठं उगवून कोंबवर आले ते कालच बघितलं मी. फणामुळं माती पडली हो.
बुजलं आपण येतंय बी.
हां, चल.
चल घेऊन ये टोकून.
तिकडं लागलाय बाल्या मेका ठोकायला तो का कामाला लागला बाल्या.
बाला, काय करतोय तू? कामाला लागलाय?
हा.
हा, काय म्हणला?
काट आहे तर काट.
सँडल घाल म्हणलं तर घातला नाही, तसंच आलाय. आई संग ये म्हणलं मागणं तर आला नाही. मेका ठोकायच्या म्हणजे तारा बांधायला आहे का नाही?
चालू का?
जरा थोडा मेका, थोडा मेका जरा ग.
हा, जरा थोड्या. होय, तिकडं कुठं चालला? हा, फुटला. कशाला घेत होता दगड?
आता हे गोष्टी लाव तेलाला.
हा हा, कसं करायचं?
आता लावते.
काय
पप्पा असं करत होतं आणि असं तुटला.
असं तुटला? वय होय,
हा, आता एकच राहिलं बच्चाला.
एक बचला काय? बाल्या बाल्या इकडं बघ की. होय रा, अय बाल्या, तुला आज नाही करमत आहे का रा?
बाबा जरा खाली मी.
हा का, मी बोलते त्याकडे लक्ष देत आहे का?
काम चालू द्यायचं ते मला कामाला लागलोय ना रे. सांगा बाल्या, कामाला लागलोय मला.
हा, जरा आता लावा ना.
चाल उठतो डोक्यात पडली.
सांग की.
हे भारी आहे.
हा, लय भारी. इकडे बघ की तू, आजी नाही तुला करमतंय का?
हा.
हा.
पप्पा.
तर हे का बघा, लक्ष देते का बोलण्याकडे?
राहिला.
एकच राहिलाय.
हा, आता इथे.
अशी असते शेतकऱ्याची पोरं बघा. मोठी कामाला लागली की लगी बारकी पण कामाला लागते त्या.
आव.
मोठ्यांचा बघून बारकी पण करते ती.
हा, म्हणजे तू होती की.
आता इथं पप्पा ठोकायला लागले तर मेक म्हणल्यावर लगेच ही पण ठोकायला लागला मेक.
काय वाजायचे? बरं. कोणाची? बरं. नाही तिकडं, ते आपल्याला उडदाची मशीन बघायची. स्पेशल नाही एवढं ना, अजून उडद उगवती ती आता जे काय, एवढं आपल्याला लय गडबड नाही, पण आपल्याला माहिती बघायला मिळेल ना लवकर बघायला चालू केलं म्हणजे.
आता.
झाड. 7 8 ठीक ना.
काय म्हणते काय की? हा, असं कैचीचं फाउंडेशन करायचं आपल्याला. तर दुपारची वेळ आहे, तर आम्ही घरी आलो आहे. ऊन कसलं कडक पडलं आहे बघा आणि एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा आभाळ आले आणि पाऊस पडला होता. चांगलं रान ओलं झालं इकडे बघा. चांगलं जागेवर थोडं थोडं जिथं जिथं खड्डे तिकडं पाणी साचलं आहे. आणि एवढ्या पावसात सुद्धा आपल्या आंब्यांना, आंब्यांच्या पानांना सुद्धा तेज आले. नारळ ती सगळं बघा किती छान दिसतंय. आणि खाली बघा आपला उडीद कसा उगवलाय. इथनं घरापासूनच दिसतोय आमच्या. नारळाच्या झाडापाशी लावलाय हो उडीद, म्हणजे पेरलाय.
वातावरण कसं झालं एकदम ढगाळ असं वातावरण झालं, म्हणजे पाऊस येतोय अजून येईनच असं वाटतंय. थोडा शिपूर टिप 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 पडून गेले शिंदोडे टाकून. आबाळ भरपूर आलं इकडं. इकडं काय नाही, इकडं पांढरं शुभ्र आबाळ आहे. आणि बघा स्लापवरनं वरनं पाणी गळते सगळं बंगल्यावरनं आमच्या, आहे का. एवढा पाऊस झालता आता 2 मिनिटातच पाऊस झालता एवढा असा. आमचं फाउंडेशन करायचं राहिले. तर इथं दुपारच्या वेळेमध्ये आमची जेवणं वगैरे सगळी झालती. पाऊस येत होता म्हणून आम्ही घरीच बसलो, फाउंडेशन करायला गेलोच नाही. आणि इथं बघा मुलं गाडी खेळतात आहेत, गाडी खेळायला चालू आहे घरातल्या घरात. बाहेर का खेळत नाही रा?
पाऊस येत आहे म्हणून खेळत नाही. चिखलात चिखलात नाही जाऊ.
आ चिखलात चिखलात
चिखलात नाही जायचं.
चिखलात नाही जायचंय का ग?
काय माहित.
गाडी भरती काय?
हा?
गाडी भरती?
गाडी भरती लागा ना.
आणि तू काल कुठे गेलती ग?
देवा.
देवाला गेलती का लग्नाला?
लग्न.
लग्नाला गेलती का? आणि येताना कुठे गेलती तू?
आतीच्या घरला.
आतूच्या घरला गेलती का?
अगं पंक्चर झाला, संपलं. पैसे नाही आमच्याकडे.
होय. आणि तू का तशी गाडीवर उभा राहते मग? फुटून जाईन की गाडी, तुडून जाईन. खाली उभा राहा. आणि आत्याने तुला लय बांगड्या भरल्या होत्या का? हां, कुणी भरल्या होत्या का? कोण?
आत्याने.
आत्याने?
आजीने, आजीनं.
आजी ना काय म्हणले आजी तुला? होय राधा, आजी काय म्हणली का?
राधे, वळवते.
आणि तू शाळेत जाते का? कुठल्या क्लासमध्ये जाते?
UKGला.
UKGला. आणि तू रा?
दुसरीला.
दुसरीला. बरं, अभ्यास केला का दोघांनी? हां केला. बरं, जेवण
केलं. केलं. आता सगळंच फोनवर नाही आहे.
आता दाखव बरं मला गाडी खेळून. आता रिमोटवरली गाडी आहे, चार्जिंगवरची पण आहे, पण त्याला घरात आम्ही देत नाही रिमोट, कारण का थडकली तर भिंतीला काय करायचं, म्हणून मी इथल्या इथं घरातल्याच किचनमध्ये, मागच्या 2 रूममध्ये, हॉलमध्ये खेळतात. हॉल मोठा असल्यामुळं रूममध्येच खेळतात, हॉलमध्येच. दोघांचा खेळ चालू आहे. आणि इथं मुलं खेळतात घरात, मी बसली बाहेर. बाहेर लक्ष द्यावं लागतं सारखं, कोण नाही आज घरी. हिने गेले तिकडं मिरजगावला मिशन बघायला उडदाची चालू आहे त्यांचं बघा बघी, उडीदाची मिशन घ्यायची आहे अजून आम्हाला. आणि मी बसली एकटी. सकाळ धरणं काय उठू वाटत नव्हतं, बरंच वाटत नव्हतं, जरा सर्दी झाली भरपूर आणि चेहरा जरा सुकल्याने वाटतंय. आज झोपेतनं उठले आत्ताच.
आता जरा बरं वाटतंय. सकाळी गोळ्या औषधं दवाखान्यात जाऊन आले, बरं वाटायला लागलं आता. त्यावेळेत अजून एवढं काय नाही, पण त्यातल्या त्यात जरा बरं वाटायला लागलं, उठून बसू वाटायला लागलं. आता उठून बसू सुद्धा वाटत नव्हतं, एवढी तब्येत खराब झाली होती माझी. चला मग.